काँग्रेसला वसंतदादा घराणे नको आहे, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटलांचा बंडखोरीचा पवित्रा. सांगलीत रंगले राजसन्यास नाटक. कोरड्या पडलेल्या कृष्णेच्या डोहात पाण्याऐवजी चर्चांचाच महापूर. नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूज मध्ये आपलं स्वागत. गेले काही दिवस सुरू असलेल्या घुसमटीला अखेर आज तोंड फुटले. सांगलीच्या दादा घराण्याविरोधात सुरू असणाऱ्या सर्वच खेळ्यांच्या विरोधात pratik patil व विशाल patil या दादांच्या नातवांनी अखेर बंड पुकारले. प्रतीक पाटलांनी थेट पक्षाचाच राजीनामा देत काँग्रेसला दादा घराणे नको असल्याचा आरोप केलाय. यापुढे आपण कोणत्याही राजकारणात भाग घेणार नाही, निव्वळ समाजकार्यात सहभागी राहावं असे सांगत पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, अन्यथा विशालने अपक्ष लढावे असे आवाहन pratik patil यांनी केले. दादांच्या नातवांच्या बंडखोरीच्या पवित्र्याने कृष्णेच्या कोरड्या पडलेल्या डोहात पाण्याऐवजी चर्चांनाच महापूर आलाय. गेले अनेक दिवस पडद्यामागे वेगळे आणि पडद्यासमोर वेगळे राजकारण सुरू असल्याचे दिसते. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडून दादा घराण्याची नाकाबंदी करण्याचे कारस्थान पक्षातल्याच काही लोकांना हाताशी धरून रचले गेले होते. याच राजकारणाला थोपवण्यासाठी दादांचे नातू प्रथमच एकवटल्याचे दिसते. त्याचाच एक भाग म्हणून pratik patil यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत विशाल पाटलांना बंडखोरी करण्याचे आवाहन केले. विशाल पाटलांनीही लढण्याचे संकेत दिलेत.
आणि म्हणून काळजी करायची नाही. तुमची इच्छा असली तर निश्चित अर्ज भरायचा, तारीख काढूया. अठ्ठावीस तारखेपासून मुदत आहे. अठ्ठावीस तारीख ते चार तारखेमध्ये एक तारीख ठरवून त्या तारखेला त्या तारखेला आपण अर्ज भरायचा आहे आणि निश्चितच काँग्रेस पक्ष.
तसेच येत्या अठ्ठावीस तारखेला अर्ज भरणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.
Tanvi photography studio. Wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, vita.